Murtijapur तालुक्यातील दुर्गवाडा उपकेंद्रातून बपोरी व लाखपुरी परिसरातील 30 खेड्यांमध्ये वीज पुरवठा वारंवार खंडित होण्याचा प्रकार गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. त्यामुळे शेतकरी व ग्रामस्थ पार वैतागले असून पिकांना ओलीत करण्यास अडचणी येत असल्याने परिसरातील गाव खेड्यातील शेतकरी व ग्रामस्थांनी हिवरा कोरडे फाट्यावर विद्युत संबंधित मागण्या मंजूर करवून घेण्यासाठी 13 नोव्हेंबर रोजी उपोषणाला सुरुवात केली. सद्यस्थितीत खरीप संपला असून शेतकऱ्यांची रब्बीच्या हंगामाची तयारी सुरू आहे. महावितरणाकडून कृषी पंपांना 3 फेज पुरवठा करताना अघोषित भारनियमनासोबत कमी दाबाचा विद्युत पुरवठा देण्यात येत आहे. नाममात्र वीज पुरवठा होत असल्याने परिसरातील शेतकरी संतापले आहेत. शेतकऱ्यांना त्वरित न्याय न मिळाल्यास शेतकरी मोठ्या आंदोलनाच्या तयारीत आहे. या परिसरात अघोषित भारनियमन सुरू असल्याने कधी रात्री अपरात्री वीज राहते तर कधी दिवसा वीज पुरवठा खंडित होत असल्याने पिकांना ओलिताची सोय करायची तरी कशी असा प्रश्न शेतकऱ्यांकडे उभा ठाकला आहे.
आता आमचं कसं दुखणं असं लाईन भेटून नाही राहिली, व्होल्टेज भेटून नाही राहिलं. 15 दिवस झाले आम्ही चक्क्या बंद करून कुलपलून इथं बसलेला, बिलं भरणं चालूच आहेत आमचे.
शेतातील उभे पीक उन्हाळ्याच्या वाढत्या तडाख्याने व भारनियमामुळे ओलीत होऊ न शकल्याने डोळ्यादेखत सुकत आहे. काही शेतकऱ्यांनी पीक वाचविण्यासाठी दिवसाकाठी 25,000 रुपये भाड्याने जनरेटर लावून ओलीत सुरू केले आहे. गावातील विद्युत पुरवठा खंडित राहत असल्याने आटाचक्की चालकांची उपासमारीची वेळ आली आहे. स्थानिक नागरिक लगत अमरावती जिल्हा लागून असल्याने येथील गावातून दळण दळून आणत आहेत. सोबतच सुरू असलेले भार नियमन बंद करून 24 तास विद्युत पुरवठा सुरू करण्यात यावा. कवठा शेलू येथील विद्युत पुरवठा उपकेंद्र शेतकऱ्यांच्या हितासाठी सुरू करण्यात यावे. या परिसरातील विद्युत पुरवठा तात्पुरता माना फीडरवरून करण्यात यावा अशा मागण्या संदर्भात पंचायत समिती सदस्य सुनील तामखाने, बपुरी सरपंच जया सागर धोटे, सोनोरी सरपंच किरण नितीन काळे, हिवरा कोरडे सरपंच वैभव कोरडे, शेलू बाजार सरपंच श्रीकृष्ण सरदार, माजी उपसभापती सुभाष राऊत, बबन डाबेराव, आनंद डाखोरे, सागर कोरडे, अरुण घाईट, मुरली मुगल, राम कोरडे, आनंद बांगड आदींसह परिसरातील शेतकऱ्यांनी उपस्थिती दर्शविली.
इलेक्ट्रिक लाईनची AG पंपाची जी समस्या आहे ही फार गंभीर समस्या आहे. समस्या अशी आहे की दिवसा 8 तास किंवा संध्याकाळी 8 तास लाईन भेटते, त्याच्यातही लाईन ट्रिप होते, 5 तास तर लाईनच नसते. तर सिंचन कसं करायचं? सिंचन करताना अडचणी खूप निर्माण होऊन झाल्या आहे. तर शेवटी ना इलाज असतो, जनरेटर एक 63 kVचा जनरेटर आणून पाणी देणं चालू आहे. याच्याकडे सरकारने, लोकप्रतिनिधीने गांभीर्याने लक्ष द्यायचा. हे आपण करू शकतो की नाही करू शकत यातला भाग नाही, पण जमीन त्याशिवाय पेरल्या जाऊ शकणार नाही. त्या भीतीपोटी आपण परिस्थितीनुसार आपण आपल्या हिशोबाने ते काम चालू केलेलं आहे. पण शेतकऱ्याला सर्वांना इतका त्रास चाललेला आहे किंवा शेतकऱ्यांची समस्या शासनाने, अधिकाऱ्याने, कर्मचाऱ्याने जिव्हाळा मनाचा हे करून लवकरात लवकर ही समस्या निकाली काढावी.
Balasaheb Ganorkar, Vidarbha news, Murtijapur.